मी चपाती बनवणार म्हणजे बनवणार, हे माझं चॅलेंज आहे. मित्रांनो, हा बघा रस्ता. मी ह्या रस्त्यावरूनच चालणार आहे. चला मग माझ्या पाठीमागनं. आता मी तोंडात चमचा, चमच्यावर लिंबू, डोक्यावर पाटी घेऊन चालणार आहे. तर मग चॅलेंज पूर्ण करूया.
मित्रांनो, सक्सेस मिळवण्याचे चॅलेंज पूर्ण करण्यासाठी प्रत्येकाने आपला आत्मविश्वास वाढवला पाहिजे, योग्य मार्गदर्शन घेत राहिले पाहिजे, कष्ट करत राहिले पाहिजे आणि त्यामध्ये सातत्यही ठेवले पाहिजे. नशिबावर अवलंबून न राहता प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे, कारण आपणच आहे आपल्या जीवनाचे शिल्पकार. आणि बरं का मित्रांनो, यश हे तुमच्या प्रयत्नावर अवलंबून असते. तुमचे जेवढे प्रयत्न जास्त तेवढा तुम्हाला मोठा यशाचा वाटा मिळत असतो, हे कधीही विसरू नका. असं म्हणतात की चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रयत्न करत राहतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्यावर आणि प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात. smart Aarohi या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.